आपण वेगवेगळ्या निवडणुकांना सामोरं जात असतो. अगदी आपली आता 2024मध्ये पार पडलेली लोकसभा निवडणूक असेल, त्यानंतर विधानसभा निवडणूक असेल आणि वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका होतात त्यामध्ये महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, अगदी तुम्ही ज्या गावांमध्ये ग्रामीण स्तरावर राहता त्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकासुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. आणि यामध्ये आपण जो आपला नेता निवडून देतो, आपलं एक मत, त्या आपल्या मताला कितीही अनमोल महत्त्व आहे हे ज्या वेळेला आपण निवडणुकीचे निकाल बघत असतो आणि या एका एका मतानं आपण ह्या भारत देशाचं भवितव्य जे आहे ते घडवण्याचं सगळ्या मतदारांच्या हातामध्ये खूप मोठी शक्ती सामावलेली आहे. त्यामुळं एक जो मतदार आहे त्या मतदाराला आपल्या मताचं महत्त्व जाणून घ्यावं आणि त्याची मतदार यादीमध्ये मतदार नाव नोंदणी करणं खूप अत्यावश्यक आहे. त्यासाठी वेगवेगळे आपल्याकडं पुनरीक्षण प्रोग्राम होत असतात. 18 वर्ष पूर्ण झालेल्यांमध्ये आमच्या या शाळेमधील असतील, वेगवेगळ्या शाळांमधले आपण मतदान केंद्रस्तरीय अधिकारी, आपण त्यांना BLO म्हणतो आणि त्याचबरोबर BLO supervisor हे वारंवार या ठिकाणी मोहिमा घेऊन सगळे 18 वर्ष पूर्ण झालेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींची नावं मतदार यादीमध्ये आपण समाविष्ट करत असतो. जोपर्यंत मतदार यादीमध्ये आपलं नाव येत नाही तोपर्यंत आपल्याला मतदानाचा हक्क बजावता येत नाही. आणि या ठिकाणी सुद्धा ज्यांचं 18 वर्ष पूर्ण झालेलं असेल त्या परत मी नवीन मतदारांना आवाहन करेन की सगळ्यांनी आपल्या मतदानासाठी आपल्या नावाची नोंदणी करून घ्यावी. यावेळेला सुद्धा म्हणजे भारत निवडणूक आयोगानं नथिंग लाईक वोटिंग आणि I vote for sure असं ब्रीद वाक्य ठेवलेलं आहे. नथिंग लाईक वोटिंग म्हणजे हा जो मतदानाचा हक्क आहे यासारखं महत्त्वपूर्ण आणि पुण्यवान असं कोणतंच काम नाही. त्यामुळं सगळ्यांनी या मतदानामध्ये आपण नक्की एक घटक म्हणून समाविष्ट होऊया आणि त्याचबरोबर I vote for sure, मी ज्या ज्या निवडणुकांमध्ये माझा मतदार म्हणून समाविष्ट असेल त्या सर्व निवडणुकांमध्ये मी मतदार म्हणून माझा मतदानाचा हक्क बजावेल असा संकल्प आपण या आजच्या राष्ट्रीय मतदार दिवशी घेऊ. आपण यानंतर सर्व उपस्थित या ठिकाणी आपण प्रतिज्ञा घेण्यासाठी सज्ज राहूया. या ठिकाणी सगळ्यांनी या प्रतिज्ञासाठी हजर राहून प्रशासनाला खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्यामध्ये आपले प्राचार्य सरांचं देखील मी प्रशासनाच्या वतीनं खूप धन्यवाद देते आणि आपण आता प्रतिज्ञा
परेड NCC club सुरू कर. परेड सावधान. परेड प्रतिज्ञा के लिए तैयार हो.
Thank you madam. 15वा राष्ट्रीय मतदार दिवस आज आपण साजरा करत आहोत, त्यासाठी प्रतिज्ञा म्हणत आहोत. सर्वांना सूचना आहे की मी म्हणते आहे त्याच्या पाठोपाठ आपण सर्वांनी ही प्रतिज्ञा म्हणायची आहे. आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीमध्ये निर्भयपणाने तसेच धर्म, वंश, जात, समाज आणि भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.